मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सकवार येथे भीषण अपघात झाला आहे. कार आणि बुलेटमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली आहे. या अपघातात बुलेटवरील दोन्ही बाईकस्वारांचा जागीच मृत्यू झाला, तर कार पलटी झाल्याने कार चालक गंभीर जखमी झाला आहे. मुंबईकडे जाणाऱ्या भरधाव स्विफ्ट कारचा टायर फुटून भरधाव कार विरुद्ध दिशेने येणाऱ्या बुलेटवर धडकली. या अपघातात जखमी कार चालकावर रुग्णालयात उपचार सुरू असून मृतांची ओळख पटवण्याचे पोलीस प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहेत. हा अपघात इतका भीषण होता की समोरून येणाऱ्या बुलेटला धडकल्यानंतर बुलेटवर कार पलटी झाली होती.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.